हॅलो, नमस्कार मंडळी. आज संडे होता. मी संडेला येत नाही वॉकिंगला, पण आज आले होते. थोडंसं लेट आले, दररोज 7 वाजता येते, पण आज 8 वाजले होते. न जाण्यापेक्षा लेट गेलेलं बरं, त्यामुळे मग मी आले. सोबत मी आधीला पण आणलं होतं, तो पण उठला होता. तर त्याला म्हटलं तू खेळ, मी थोडंसं वॉकिंग करते. आणि सकाळी खूप छान वाटत होतं. संडेला गार्डनमध्ये भरपूर गर्दी असते आणि वातावरण पण थंडीचं असल्यामुळे छान वाटतं वॉकिंग करायला. 20-25 मिनिट वॉकिंग केल्यानंतर मग मी घरी आले. आधी खेळतच होता. आज मी पालकचे पराठे बनवायला घेतले. जसं आपण मेथीचे पराठे बनवतो त्याचप्रमाणे बनवते. आता इथे मी पालक शिजवून घेतलेला आहे आणि इथे बघा लसूण आणि मिरची अद्रक वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता हे पीठ मी कणिक घेतलेली आहे. थोडंसं चण्याचं पीठ टाकलेलं आहे, अगदी थोडंसं, म्हणजे 2 वाटी जर गव्हाचं घेतलं तर अर्धी वाटी चण्याचं पीठ, त्याच्यात ओवा आणि वाटलेलं जे लसूण मिरची होती ना ते टाकलं. त्यानंतर मीठ ॲड केलं. आता याच्यात पाणी न घालता आधी आपण जो पालक शिजवून घेतला आहे ना तो घालून घ्यायचा. आणि पूर्ण मी हा पालक यूज केला होता, एक जुडी होती तो पूर्ण. आणि हे मळून घेतल्यानंतर जर आपल्याला असं वाटलं की पाण्याची गरज आहे तर थोडं पाणी नंतर टाकून आपण मळून घ्यायचं आहे व्यवस्थित पीठ. जसं आपण चपातीसाठी मळतो ना कणिक, त्याचप्रमाणे मळून घ्यायचं आहे. आणि इथे बघा आता मळून झालेलं आहे. तर थोडा वेळ मी याला ठेवते 10 ते 15 मिनिट असंच. आणि त्यानंतर मेथीचे पराठे करताना जसं आपण प्लास्टिक हे कागदाचा वापर केलेला होता ना, पेपर खालीवर असं ठेवून मग लाटायचं, त्याप्रमाणे मी करून घेतले आणि छान झाले होते पालकचे पराठे. पालकची भाजी केली तर जास्त कोणाला आवडत नाही, पण पराठे मात्र सगळ्यांनी आवडीने खाल्ले. तर असं काहीतरी करून मुलांना भाज्या खाऊ घालाव्या लागतात. तर बघा पालकचे पराठे रेडी झालेले आहेत. आता याच्यासोबत दही पण होतं, पण म्हटलं खोबऱ्याची चटणी पण बनवावी. इथे ओला नारळ कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि त्याच्यात जे आपण लसूण आणि मिरची होती ना ते टाकलं, ॲड केलं आणि बारीक वाटून घेतलं. आता याच्यात मी फोडणी दिलेली आहे, जिरी मोहरीची तडका दिलेला आहे. palak paratha खाण्यासाठी रेडी आहे. तर याच्यासोबत मी खोबऱ्याची चटणी तर बनवलेली आहे, त्यासोबत दही घेतलेलं आहे आणि लोणचंसुद्धा. तर तुम्ही पण अशा प्रकारे palak paratha नक्की ट्राय करा, मुलांना नक्की आवडेल. हे खायला घेतलं आणि बघितलं तर हम आपके है कौन पिक्चर लागला होता, जो माझा सगळ्यात आवडता पिक्चर आहे. आणि सगळे असताना मग घरात पाहायला येत नाही, कारण हे म्हणतात काय होतं पिक्चर, लग्नाची कॅसेट लावून बसले बघत. पण मला हा पिक्चर फार आवडतो. मी कितव्यांदा पाहते मला सांगताही येणार नाही. अगदी डायलॉग, सॉन्ग सगळं पाठ आहे. तर अजून कोणाकोणाला हा मूवी आवडतो मला नक्की सांगा. आज आहे सुट्टीचा दिवस, संडे आहे, त्यामुळे आम्ही सगळ्या मैत्रिणींनी भेटायचं ठरवलं. तर मी तर आले, पण नेहमीप्रमाणे बाकीच्यांना अजून यायला वेळ आहे. माझ्यासोबत इथे आधी पण आला आहे, आधी त्याचे पण फ्रेंड्स येणार आहेत. तर मग म्हटलं सगळ्यांनी भेटूया. कसं होतं, आठवडाभर सगळे आपल्या आपल्या कामात व्यस्त असतात, तर एक दिवस काढून म्हटलं आपण सगळ्यांनी भेटूया. तर आता येतील आणि तुम्हाला व्ह्यू दाखवते. इथे तलाव आहे, आता सनसेट होतं आहे.
इथे बरेच जण वॉकिंगसाठी वगैरे येतात आणि रील्स वगैरे काढायला पण बरेच जण असतात. आता हा टायमिंग आहे 6, 6:15चा टायमिंग आहे आणि खूप छान वाटत होतं तळ्याच्या इथे. मैत्रिणींसोबत थोडा वेळ घालवला आणि त्यानंतर मी घरी येत होते, पण येताना आमच्या इथे फेस्टिवल लागलेलं मला दिसलं. म्हणजे यात्रा लागते ना तसं, आकाश पाळणा, झोके वगैरे असतात. तर मग इथे वस्तू पण होत्या काही, या सगळ्या आहेत ना 30-30 रुपयाला होत्या. तर जस्ट मी बघितलं, पण घेण्यासाठी काही मला इथे एवढं आवडलं नाही. थंडीमध्ये नेहमी हे फेस्टिवल लागतात, तर फिरायला फक्त बरं वाटतं. खाण्यासाठी पण इथे वेगवेगळ्या डिशेस असतात. नॉनव्हेज स्पेशली खूप छान मिळतं असं म्हणतं इथे. आता आम्ही तर खात नाही. तर इथून असंच पुढे फिरत फिरत गेल्यानंतर आकाश पाळणा दिसला. तर आधी आणि राज पण होतं सोबत, तर ते म्हणत होते बसूया, पण म्हटलं नको बाबा, मला तर भीती वाटते. तर ते हट्ट करत होते, पण म्हटलं नाही बाबा, सगळे कोणीतरी आणखीन मोठं असल्याशिवाय तर मी तुम्हाला बसू शकत नाही आणि मला तर बसायचं नाही आहे. पण त्यानंतर मला बोट दिसली आणि म्हटलं ठीक आहे, याच्यात मी बसू शकते. आता या बोटमध्ये आम्ही बसलो आणि एकदम एंडिंगला जे बसतात ना तिथे तर खूप म्हणजे ते उंच जातं. तर मी म्हटलं बसायचं असेल ना तर मध्ये मध्ये जी सीट आहे ना त्याच्यावरच बसायचं. तर मुलं पण तयार झाली आणि मग आम्ही मस्तपैकी बोटमध्ये बसलो आणि मलाच भीती वाटत होती, या दोघांना तर काही भीती वाटत नव्हती. तर अशा प्रकारे संडे छान आम्ही एन्जॉय केला आणि नंतर घरी आलो. तर तुम्हाला आजचा vlog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.